राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वांना एकत्र करून जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूक लढवणार असल्याचं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. ही आघाडी महायुतीचाच एक भाग आहे असं सांगायला ते विसरले नाहीत. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीबाबत आज आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषद घेतली. राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वांना एकत्र करून नगरपालिकेची निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ही आघाडी महायुतीचाच एक भाग आहे असंही ते म्हणाले.
आमचा अजेंडा एकच आहे की दिल्लीमध्ये हे महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यामुळं या शहराचा विकास हा जर व्हायचा असेल तर महायुतीचं हे या नगरपालिकेमध्ये महायुतीचाच झेंडा लागला पाहिजे. महायुतीच्या झेंड्याबरोबर जे जे मित्रपक्ष हे यायला तयार आहेत, जे जे गावातले सामाजिक कार्यकर्ते असतील, जे कुठल्या पक्षात असे लोक जर काही येणार असतील या सगळ्या प्रवाहामध्ये तर त्यांनासुद्धा सगळ्यांना सामावून घेऊ एकंदरीत, कारण हा शेवट या शहराच्या विकासात पिढ्यानपिढ्या आपण या शहरामध्ये राहणारे लोक आहोत. त्यामुळं या प्रत्येकाच्या अडीअडचणी प्रत्येकाच्या समजावून घेऊन या शहराच्या विकासासाठी प्रत्येक माणूस हा घटक हा महत्त्वाचा आहे.
दरम्यान शिरोळ तालुका भाजपा नेते सावकार मादनाईक यांनी याच पत्रकार परिषदेत जयसिंगपूर नगरपालिकेत महायुती सव्वीस जागा आणि नगराध्यक्षाची जागा लढवणार असून आम्हाला जनतेचा कौल मिळेल असा दावा केला. पत्रकार परिषदेला माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, मिलिंद भिडे, बजरंग खामकर, शीतल गतारे, अस्लम फरास, मिलिंद साखरपे यांच्यासह अन्य नेते कार्यकर्ते उपस्थित होते.